त्यांचं म्हणणं हे बरोबर आहे कारण ज्यावेळा हा पी एम एल ए खरं म्हणजे हा पी एम एल ए ॲक्ट आला कधी तर दोन हजार दोनमध्ये ज्या अमेरिकेवर हल्ला झाला दहशतवाद्यांचा आणि त्याच्यानंतर या दहशतवाद्यांचे पैसे वगैरे असतात बँकेमध्ये ते गोठवली गेले पाहिजेत त्यांना लवकर जामीन मिळतात नये त्यांना सक्त जे आहे कारवाई त्यांच्यावर कडक झाली पाहिजे म्हणून मग संपूर्ण जगामध्ये या संदर्भामध्ये वेगवेगळे कायदे करण्यात आले असा कायदा आपला दोन हजार दोनला सुद्धा करण्यात आला त्याच्यामध्ये जे आहे हे नार्कोटिक्स म्हणजे काय ते तुमचं ते पावडर नशा आणणारे पदार्थ असणार ते आणि दहशतवादी त्यांना एक कायदा होता तो ए होता आणि ते असे भ्रष्टाचारी किंवा काही इतर जे काही खरं खोटे चांगले जे वाईट काय जे काय दुसरे काय आरोप होते त्यांच्यासाठी होता बी काय ते ऐकत पण ए आणि बी एमध्ये तुम्हाला जामीन मिळतच नाही अशी परिस्थिती होती बीमध्ये जामीन मिळत होता नेहमीप्रमाणे किंवा तुम्ही जसा आता भ्रष्टाचार झाला तर काय महिना पंधरा दिवसाने जामीन मिळतो आणि केस चालते आणि खरं असेल तर खरं खोटं असेल तर कुठं होतं त्याला चिदंबरमने दोन हजार तेरामध्ये ही अमेंडमेंट त्या कायद्याला आणली आणि त्यामुळे हे ए, ए आणि बी एकच झाले मग एमध्ये जसं तुम्हाला जामीन नाही तसं बीमध्ये सुद्धा आता जामीन नाही त्यावेळेला बी जे पीचे जे नेते होते जेटली साहेब ते मोठे वकील होते त्यांनी सुद्धा सांगलं चिदंबरमना अरे हे तुम्ही करू नका हे फार वाईट आहे हे ड्र, पवारसाहेबांनी पण सांगितलं त्यांना समजून हे चिदंबरम ऐकलेच नाहीत आणि त्याने ते केलं आणि त्याचा खरं म्हणजे त्याचा पहिला फटका तर म्हणजे मलाच बसला आणि अडीच वर्ष माझी गेली तिकडे वेरुंगामध्ये आणि नंतर आपण आता एक एक केसमध्ये जे आहे काही नाही म्हणून सुटतो आपण पण आयुष्यातले अडीच वर्ष आणि किती त्रास मानसिक त्रास हा सगळा झाला ना ठीक आहे तुमच्या आता त्याच्यानंतर मग चिदंबरमचा मुलगा कार्तिक त्याच्यावर आलं त्याच्यानंतर स्वतः चिदंबरमवर आलं मग चिदंबरम या भिंतीवरून त्या दारावर उड्या मारते आणि त्या दारावर तिकडं पाठीवर उड्या मारते आणि आहे हे सगळं आम्ही पाहिलं स्वतःला असंच काही जणू काय आता आपण करतो पहा योग्य नाही आता आपणच राहणार आहोत इथे अरे तुम्ही जे करताना मोठे तुम्ही वकील स्वतःला समजता तर भविष्यामध्ये त्याचा उपयोग किती दुरुपयोग किती याच्या विचार करूनच कायदे करायला पाहिजे त्यावेळेला डोळ्यावर त्यांच्या वेगळी झक आली होती त्याचा भोग त्यांना भोगावा लागला आणि त्याच्यानंतर अनेकांना तो भोगावा लागला आता त्याच्यामध्ये बीजेपीचा दोष नाही बीजेपीने तर सांगितलं ते तुम्ही करू नका हा जो ज्याला काय इंग्लिश मध्ये इंबाळगो म्हणतात जामीन महिनावर अडका ठेव ती बसवली कोणी ती बसवली चेतबरम जामीन मिळाला असं पंधरा दिवसामध्ये कुणा काय होत अनेकांना मरामा होतात काय होतात काय होतात जामीन मिळतो केस चालते खरं असेल तर त्यांना सजावते नसेल तर चुकतात पण मध्ये बोट कशा लोक ठेवतात की वर्ष दोन वर्ष चार वर्ष पाच जामीनच मिळत नाहीत आणि हा कायदा बदलण्याच ताप चिदंब चिदंबरमने केलेला आहे करा आए, वर्ष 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 कर म्हणून आनंद आहे सगळ्यांनी मिळून तो आहे स्वर्ग केला पाहिजे सगळ्यांनी मत ते मांडतायत आणि आज मांडत नाहीत आज कित्येक वर्ष मागची दहा पंधरा वर्ष झाली त्याची मागणी लोक करतायत आणि पण हे आपण पाहिलं की काही ठिकाणी मग काँग्रेस का निवडून येते आली ना काँग्रेसने एवढून काही ठिकाणी आणि मग तसंच जर असेल तर माझं स्वतःच माझ आपल्याला विचार नाही मग माझं मताधिक्य कमी काय झालं सगळ्यांचं मताधिक्य ओबीसी आणि लाडकी बहीणमुळे पन्नास पन्नास हजारानं वाढलं आणि माझं मत तीस हजाराने कमी कसं झालं तर मी आहे ना माझं पण असं वाढायला पाहिजे ना मग जर त्याच्यामध्ये काही गडबड असेल त्या ई व्ही एम मध्ये हा माझा मुद्दा आहे असं आहे ना की लांब कुठे गेलं असेल त्यांना काही मध्ये जेवणाची वेळ असेल तर त्यांनी त्यांना काहीतरी आणून त्या गाडीतच खायला दिलं पाहिजे म्हणजे आता उपशी तर ठेवते ना नाही काही त्याला सुद्धा असं माझं मत आहे ना मी काही त्याचा पाठिंबा देतो परंतु पार्टी बिर्टी करणं काय तिकडे जाऊन बसणं त्या त्या ढाब्यावर वगैरे ते अनज्ञ नाही ठीक आहे ना काही बाहेरून काही एकदम फ्रूट्स आणून द्या तुम्ही घ्या पोचू लवकर मग तिकडे जेव्हा असं करून त्यांना ठेवायला पाहिजे होतं पण या अशा गोष्टी अनेक वेळा होतात आणि झालेल्या आहेत आणि त्यामुळं मग साहजिक आहे पोलिसांची बदनामी होते म्हणून तर त्यांना त्यामुळे तो सस्पेंडसुद्धा केलं ना न्यायव्यवस्था आदर्श असायला ठीक आहे आता ते नेते आहेत खासदार आहेत त्यांनी ते करावं ना तिकडे मागणी करावी ना सगळ्यांनी उद्धव ठाकरे असं आहे ना की जिल्ह्यामध्ये येवल्यामध्ये अवेळी पाऊस जो प्रचंड पडलेला आहे निफाडमध्ये वगैरे सगळीकडे त्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे आता द्राक्षाचे जे उत्पादक आहेत शेतकरी त्यांचं नुकसान झालं मोठं नुकसान आहे त्यांच्या मनाने ते सुद्धा मोठं आहे पण त्याचबरोबर हो जे गरीब कांदा पिकवणारे शेतकरी आहेत त्या कांद्याचं सुद्धा मी पाहिलं जसं पाण्याच्या ओघात ओळ्यामध्ये जे वाहून गेले कांदे तर त्या गरीब शेतकऱ्यांचं कांद्याचं सुद्धा त्या मनाने तेवढंच नुकसान त्यांना जाणवतं आणि हा जो पाऊस तुम्हाला दिसतो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होता त्यामुळे मी हो तर अगोदर तिथे कलेक्टर कचेरींना सांगितलेलं आहे कलेक्टरना की तुम्ही पंचनामे बनवायला सुरुवात करा कर। कारण सरकार तर आणि सरकारला सांगणार अर्थात आम्ही किंवा काहीतरी तुम्हाला मदत करावीच कर। लागेल असं शेतकऱ्यांना वाऱ्यावर काही सोडता येणार नाही ना तो निर्णय होणारच करावाच लागेल त्याचं प्रेशर जे आहे आणि हे जे मुख्यमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री आहेत किंवा सगळे मंत्री आहेत त्यांना कल्पना आहे या महाराष्ट्रामध्ये हे सळ काय आज आजसुद्धा उपमुख्यमंत्री अजितदादा जे आहेत हे नाशिक जिल्ह्यात आहे तर लोकं त्यांना भेटणारच त्यामुळे काहीतरी करावं लागेल तो निर्णय होईलच पदमंत्रिमंडळात निर्णय होईल तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणा हा ही हल्ली पाहिजे आणि त्याने ताबडतोब याचे पंचनामे केले पाहिजे कारण आठ दिवसाने पंचनामे करायला गेल्यानंतर तिथं काही सापडणार नाही आणि तुम्ही म्हणणार काहीच नुकसान झालं नाही असं होता कामाने ताबडतोब पंचनामे व्हायला पाहिजे मी आमच्या एमईसी पीच्या लोकांना सुद्धा काल सांगितलं की तुम्ही तुमच्या खालच्या लोकांना सांगा की सगळीकडे चक्कर मारा कुठे एमईसी पीचे काम कोसळणार हवाबिवा खूप होती त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ताबडतोब कारवाई झाली पाहिजे तर अशा रीतीनं जे आहे आम्ही निश्चितपणे त्या संदर्भामध्ये शासनाकडे मदतीसाठी मागणी करणार आहोत खासदार झाले पोलीस इन्स्पेक्टर मुंबईतले वाजे सचिन वाजे सचिन वाजे हा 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 सचिन वाजे पोलीस ऑफिसर आमच्या नाशिकमध्ये बाबा खासदार आहे मग काय झालं वाचनसाठी एक स्वतंत्र यंत्रणा रस घेतो असं संजय राऊत यांनी आरोप केला मला काय माहिती नाही त्यांना माहिती